नमस्कार मंडळी, आपले सण आपली संस्कृती. श्रावणातल्या नागपंचमीनंतर पहिल्या रविवारी येणारे रोठ रोट हा उत्सव विदर्भात आणि खानदेशात उत्साहाने साजरा केला जातो. काही ठिकाणी सूर्यनारायणाचे रोट म्हणून हा उत्सव साजरा केला जातो, म्हणजे सण साजरा केला जातो, तर काही ठिकाणी कानबाईचे रोट म्हणून हा सण साजरा केला जातो. भल्या पहाटे उठून आंघोळ स्नान करून घराची स्वच्छता करून पुरणपोळी बनवली जाते. पाटावर सूर्यनारायणाचं चित्र काढलं जाते किंवा रांगोळी काढल्या जाते आणि त्याची यथासांग पूजा करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तर यालाच रोट म्हणतात. तर हे रोट कणकेचे आणि पुरणाचे असतात. तर अशा प्रकारे सूर्यनारायणाची पूजा केली जाते आणि उपवास केला जातो. तर हे रोट दोन प्रकारचेही असतात, सकाळचे असतात आणि संध्याकाळचेही असतात. काही घरी रोट म्हणजे एक सण म्हणून साजरा केला जातो, तर काही घरी रोट हे नैवेद्य म्हणजेच पूजेचे असतात. काही कारणास्तव जर आपण या रविवारला ही पूजा करू शकलो नाही, रोट करू शकलो नाही, तर येत्या पुढच्या रविवारला तुम्ही हे रोट करू शकता. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद मंडळी.